बालमित्रांनो पहा, आता या चित्रामध्ये काय दिसत आहे? एक मुलगी झाडाला लोंबकळत आहे, है की नाही, लटकत आहे आणि इथं मात्र ती पळत आहे, तिच्या मागं उंदीर लागलेला आहे की नाही. आता ही मुलगी कोण आहे, काय करत आहे ते आपण आता पाहणार आहोत. झाडावर चढणं हा ॲना ॲनीचा आवडता उद्योग. जगातली सगळी झाडं पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी आणि मुलांना वर चढण्यासाठी बनली आहेत असं तिला वाटतं. जर ही झाडावर झाडावरून पडली तर ती मुळीच घाबरत नाही, पण उंदीर पाहिला की ती धूम ठोकते. मी वाघासमोर थांबेन पण उंदीर बापरे, असं ती म्हणते. आता अशा ह्या ॲनीला काय तुम्ही सांगाल? ॲनी, अगं तू वाघाला पण घाबरत नाहीस, तू कुठल्याही झाडावर चढतेस, झाडावर चढ झाडावरून पडलीस तरी सुद्धा तू घाबरत नाहीस आणि तू अशा छोट्याशा उंदराला घाबरतेस, ह्या पिटुकल्याला घाबरतेस. का घाबरतेस तू? घाबरू नकोस, काही करत नाही, ती काय खाणार आहे का? ते तर इतकं छोटं आहे, तू त्या उंदरापेक्षा किती मोठी आहेस, मग तर तू अशी घाबरू नकोस. आता ह्या हे चित्र पहा, या चित्रामध्ये काय दिसतंय? मुलगी अभ्यास करते, ह्या मुली इकडे बसलेल्या आहेत, आहे की नाही. आता ही काय आहे चित्रामध्ये ते वाचूया. सेगना शाळेत लगबगीनं जाते. शाळेत पोहोचली की गोष्टींची पुस्तकं वाचायला लागते. जितक्या आवडीनं गोष्टी वाचते तितक्याच आवडीनं उडणारे पक्षी पाहते, त्यांची चित्र काढते. पण एकाच जागेवर बसून राहायचा तिला फार कंटाळा येतो. आता ह्या मुलीला काय सांगाल? सेगना, अगं तू एवढी छान छान गोष्टींची पुस्तकं वाचतेस, हा आवडीनं छान छान पक्षी उडणारे पाहतेस, छान छान चित्र काढतेस, किती चांगली मुलगी आहेस तू. पण तू अशी सारखी सारखी जागा का बदलतेस? तुला एका जागेवर बसून काम करता येत नाही का? असा कंटाळा तू का करतेस? आपल्याला एका जागेवर बसून जास्त वेळ काम करण्याची सवय लावायला पाहिजे. मोठी माणसं किती आठ आठ तास काम करतात ना एका जागेवर काही वेळेला बसून, तशी सवय लावायला पाहिजे.
आता हे चित्र पहा, ही मुलगी काहीतरी सांगते, ठीक नाही, इथं काहीतरी करते, यांनी कानावर हात ठेवलेला आहे, काहीतरी ओरडते. तर ही कोण मुलगी आहे आणि काय करते पाहूया. जमीला झकास गाणं म्हणते. मित्र मैत्रिणी तर तिला जगातली सगळ्यात चांगली गायिका म्हणतात, समजतात. इच्छा नसताना जमीलाला पाहुण्यांसमोर गाणी म्हणायला सांगितलं की ती तिला ते मुळीच आवडत नाही. मग मुद्दाम भसाडा आवाज काढून ती गायला सांगणाऱ्यांचीच फजिती करते. पहा आता अशा ह्या जमिलाला तुम्ही काय सांगाल? जमिला, तू इतकी झकास गाणी म्हणतेस, सगळे मित्रमैत्रिणी तुला जगातली सगळ्यात चांगली गायिका समजतात. मग एवढी चांगली गायिका तू असताना पाहुण्यांच्या समोर जर तुला गाणी म्हणायला सांगितलं तर तू असा भसाडा आवाज काढून का गाणी म्हणतेस? मग पाहुणे तुला म्हणतील काय ही चांगली गायिका आहे. हां, गायकाला हा गायिकेला कुठंही चार माणसामध्ये सगळ्यांच्या समोर चांगलं गाणं सादर करता आलं पाहिजे. मुद्दाम तू भसाडा आवाज काढून त्या पाहुण्यांना काय दाखवतेस? तुला गाणे क म्हणता येत नाही असं दाखवतेस ना, तर असं करू नकोस. तुला जर चांगलं म्हणावंसं वाटत असेल, सगळ्यांनी चांगलं म्हणतात तुला, चांगला आवाज आहे तुझा, तर तू जेव्हा जेव्हा तुला सगळे सांगतील पाहुण्यांसमोर गाणं म्हण म्हणायला तेव्हा मुद्दाम अशी करू नकोस. तर तुझ्या चांगल्या आवाजातच गाणं म्हण, त्यामध्येच तुला सगळे चांगले म्हणतील. समजलं?